केलेली आहे प्रताप चिखलीकरांनी, यात काही दुमत नाही. आणि म्हणून आपण त्याच्यावर कायदेशीर पर्याय मी काढण्यासाठीच बूथमधून बाहेर आलोय, कारण आपले पाच पाच हजार कार्यकर्त्यांचे जिल्हा परिषद सर्कलला मेळावे झाले. एका कार्यकर्त्याच्या घरी चार मतं म्हणलं तरी वीस हजार मतं होतात आणि आपल्याला आणखी नऊ हजारचा आकडा क्रॉस झाला नाही. जी शिराढोण सारखं गाव आहे तिथं आपल्याला बाराशे तेराशे मतदान व्हायला पाहिजे, तिथं तीनशे मतदान सुद्धा नाही. तर पेनूर सारखं गाव आहे तिथं आपल्याला हजार अकराशे मतं पाहिजे, अडीचशेच मतं आहे. त्यामुळं तो देऊळगाव सारखं गाव आहे, शंभर टक्के मतदान आपल्याला झालेलं आहे. पेरणी सारखं गाव आहे, शंभर टक्के मतदान झालेलं आहे. सावरगाव सारखं गाव आहे, असे आपल्याला माहिती आहे. तुमच्या भावना तीव्र आहेत कारण तुम्ही रक्त आटवलंय. त्यामुळं इलेक्ट्रॉनिक मशीन मध्ये मॅनेजमेंट केलेलं आहे. तो चार नंबरला जाणारा उमेदवार हा केवळ आपल्या प्रेशर कुकरवरचे मत हे घड्याळीला ट्रान्सफर करून एक नंबरवर आलेला आहे. त्यामुळं कायद्यात काय बसतंय त्याची तरतूद आपण करतो आहोत. माझी विनंती आहे, सोशल मीडियावर त्याचा जाहीर निषेध करा, कोणी कायदा हातात घेऊ नका. आपल्याला कायदेशीर जायचंय. आणि मी आता तक्रार टाईप करायला तिकडे आलोय. जे बटन दाबल्याच्या नंतर लाईट लागतो, आवाज येतो आणि त्याच्यानंतर चिठ्ठी पडते बाजूने, त्याला व्हीव्हीपॅट म्हणतात. त्या व्हीव्हीपॅटची मोजणी केल्याशिवाय निकाल जाहीर करू नये अशी आपली पहिली तक्रार असणार आहे. आणि त्यामध्ये हे सापडतील. बघा, दिवसभर मतदान झालं, EVM मशीन दिवसभर वापरल्यानंतर नव्याण्णव टक्के चार्जिंग राहू शकत नाही. म्हणजे दिवसभर वापरल्यावर एक टक्का चार्जिंग संपत आहे का? नाही. आता मशीन जवळपास ऐंशी टक्के मशीन अशा आहेत की त्याची चार्जिंग नव्याण्णव टक्के दाखवाले. अनेक मशीन अशा निघाल्या की त्याचे सील तुटलेले. अनेक मशीन अशा आहेत की त्यावर आपल्या बूथवरच्या एजंटच्या सह्याच नाही. त्यामुळं नक्की घोळ झालेला आहे. त्यामुळं त्याच्या विरोधात आपल्याला कायदेशीर जायचं, कायदेशीर आपण जाणार आहोत, चिंता करू नका. मी पाच वाजेपर्यंत मी तुम्हाला विनंती करतो की आपण संयमानं राहा, कायद्याच्या चौकटीतली. मी मुंबईच्या वकिलाला बोललो आता, सोशल मीडियावर हिंदवी बाणाला माझा बाईट दिला, तो सोशल मीडियावर रील व्हायरल करा. आपल्याला जे निषेध करायचा तो लोकशाही मार्गाने करू, कायद्याच्या चौकटीत करू. कायदा कुठेही आपल्याला हातात घ्यायचा नाही. तुमच्या भावना नक्की तीव्र आहेत त्याची मला जाणीव आहे. आणि म्हणून आपल्याला माझी पुन्हा विनंती आहे की पाच वाजेपर्यंत मी कायदेशीर बाबी पूर्तता करतो आहे. ते जर नाही झाल्या मी स्वतः रस्त्यावर उतरेल, काळजी करू नका.
त्यामुळं बांधवांनो, पाच वाजेपर्यंत, आता अडीच वाजले, अडीच घंटे थांबा. मी जी तक्रार घेतो आहे, तक्रारीनुसार कार्यवाही जर नाही झाली तर नक्की आपण रस्त्यावर उतरणार आहोत. तोपर्यंत एकमेकाला माहिती देऊन कार्यकर्ते जमा करा पाच वाजेपर्यंत.